नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 जून 2024. तर रात्री म्हणजे 10 आणि 11च्या रात्री मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये वडे नालेसुद्धा काही ठिकाणी वाहवलेले आहेत. तर त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पण पाऊस हा सर्वदूर पाऊस पडलेला आहे, पण कमी जास्त थोडाफार, पण पेरणीयोग्य पाऊस आता मराठवाड्यामध्ये झाला आहे. तर त्याच्यामुळे आता पेरणी करण्यास काय हरकत नाही शेतकरी बंधूंनो, सरकी लावण्यास काय हरकत नाही आणि सोयाबीन पेरण्यासुद्धा सोयाबीनसुद्धा पेरायला काय हरकत नाही, कारण वापसा झाली का आता. आणि आज म्हणजेच हा पाऊस लातूर, धाराशिवपासून उत्तरेकडे जास्त पाऊस होता. धाराशिव, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेडच्या पूर्व भागामध्ये पाऊस कमी होता व पश्चिम भागामध्ये जास्त होता. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. तर पुढे म्हणजे आता सकाळचे 9 वाजलेले आहेत, पण मला मी जे थंबनेल बनवला होता सकाळी 7 वाजताच थंबनेल बनवलेला होता आणि सकाळी 7 वाजताच मी, तर मला व्हिडिओ काढण्यास थोडा उशीर झाला. तर आपलं मेन मुख्य विषय म्हणजे आज ऊन पडेल का, आज सूर्यदर्शन होईल का? तर शेतकरी बंधूंनो, आज दुपारपर्यंत सूर्यदर्शन होईल हा माझा अंदाज आहे. तर सूर्यदर्शन झाल्यामुळे आज शेतकऱ्यांना म्हणजे काल पाऊस जे पडा होता आणि आज पुन्हा पाऊस येतो काय असं वाटत असेल तर शेतामध्ये आपल्याला काम करण्यासाठी पावसाची शक्यता नाही. म्हणजे आज 11 तारखेला म्हणजे कालच्या तुलनेने आज अत्यंत पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आज बीड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यामध्ये. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये थोडी पावसाची शक्यता आहे जास्त, ह्या जे मराठवाड्याचे एकूण जे जिल्हे आहेत त्याच्यापैकी. पण इतर जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊस आज कमी होण्याची शक्यता आहे, म्हणजे रात्रीच्यासारखा पाऊस नाही राहणार. आणि आपली पेरणी जी आहे सावकाश होईल, कारण आता पेरणीला आपल्याला भरपूर ओल झालेली आहे. आता माझ्या इथंच 45 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तर काही भागामध्ये 45पेक्षा थोडा कमी पडलेला असेल, काही भागामध्ये 45पेक्षा जास्त पडलेला असेल. तर म्हणजे भरपूर आपल्याला ओल झालेली आहे आता पेरणीसाठी, तर आपण पेरणी करू शकता. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.